नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दिवशी इथून पुढे हा जो सी ई टी सेल मार्फत चालणाऱ्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील group A M B B S B D S, group B B M S B M S B H M S आणि त्याचबरोबर group C physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy and B S L P and B P O याच्यासाठीचा सर्वात महत्त्वाचे दोन्ही राऊंडचा जो सेकंड राऊंड आहे, जो सम सम सगळ्यात इम्पॉर्टंट राऊंड आहे. इथपर आजपर्यंत पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला जरी कॉलेज अलॉट झालेलं असलं तरीसुद्धा तुम्हाला ते रिझाईन करता येत हो, फ्री एक्झिटमधून जाता येत होतं. परंतु <clears throat> आजचा जो सब्जेक्ट आहे तो म्हणजे रेजिग्नेशनच्या संदर्भामध्ये, राजीनामाच्या संदर्भामध्ये खूप सारे विद्यार्थी आणि पालकांच्या <clears throat> डोक्यामध्ये संभ्रम आहे किंवा शंका कुशंका आहे. त्या सर्व शंकांचं उत्तर देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. पहिला मुद्दा रेजिग्नेशन किंवा राजीनामा पत्र असं म्हणजे याचा अर्थ काय? <clears throat> बऱ्याच वेळा <clears throat> पहिल्या राऊंडमध्ये M B B S B D S असू दे किंवा B M S B U M S B H M S असू दे किंवा फिजिओथेरपीचा अलाइड कोर्सेस असू दे, पहिल्या राऊंडमध्ये एकतर फ्री एक्झिट घेतलेला असेल त्यांना रेझिग्नेशनचा काही संबंध नाही. <clears throat> परंतु पहिल्या राऊंडमध्ये सी ई टी सेलच्या ह्या तिन्ही ग्रुपमध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल आणि तुम्हाला जर आत्ता सध्याच्या मितीला वाटत असेल की आपल्याला हे ॲडमिशन कॅन्सल करायचं आहे, हे हातातून घालवायचं आहे, आपल्याला सीट सोडायचं आहे, तर कसल्याही प्रकारची फीज न बुडता, म्हणजे जे काही डिपॉझिट भरलेलं असेल, आपण एकच हजार रुपये भरलेलं आहे, ते फीज न बुडता म्हणजे आपण फोरफिट न होता आपल्याला पुढच्या राऊंडमध्ये जायचं असेल तर रेजिग्नेशनची तारीख आपल्याला सर्व तिन्ही ग्रुपची डिक्लेअर झालेली आहे आणि त्याच संदर्भात आज आपण चर्चा करतोय. M B B S B D एसचा एक ग्रुप आहे, त्याच्यासाठी रेजिग्नेशन किंवा राजीनामा म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं सीट सोडण्यासाठी तुम्हाला जी डेट आहे ती पंचवीस नऊ दोन हजार चोवीस अशी आहे. तर यानंतर म्हणजे कशासाठी ते पंचवीस तारीख दिले बघा, ही आज तारीख आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळपर्यंत M B B S B D एसच्या पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही संधी उपलब्ध आहे. म्हणजे ते आपल्याला कॉलेज नको असेल, परंतु जर समजा सेकंड राऊंडमध्ये आपल्याला जायचं असेल आणि पहिल्या राऊंडचं कॉलेज आपल्या हातात ठेवायचं असेल, कदाचित दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला एखादं कॉलेज मिळालं मिळालं नाही तरी हे मिळालेलं कॉलेज मला जर हातात ठेवायचंच असेल मी तिथं जाऊ शकतो असा कन्सेप्ट असेल तर तुम्हाला रेजिग्नेशन द्यायची आवश्यकता नाही. परंतु हे कसल्याही परिस्थितीत मी घेतलेलं ॲडमिशन मला सोडायचं आहे अशी सिच्युएशन असेल तर रेजिग्नेशन देता येते. आता ग्रुप एमध्ये M B B S B D एसचा पहिल्या राऊंडमध्ये ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे आणि ज्यांना पुढच्या राऊंडमध्ये फक्त जायचं आहे आणि हाय आहे हे कॉलेज आपल्या हातात ठेवायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी रेजिग्नेशनबद्दल विचार करायची आवश्यकता नाही. काही जणांना बी डी एस कॉलेज मिळालेलं असेल आणि त्यांना ते नको असेल, दुसऱ्या राऊंडमध्ये कोणतं कॉलेज मिळू दे किंवा न मिळू दे, हे कॉलेज मी घेतलेलं मला सोडायचं आहे, अशी सिच्युएशन असणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र आज संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत कॉलेजवरती जाऊन रेजिग्नेशन द्यायचं आहे. त्यावेळेस विद्यार्थ्याला स्वतःला जावं लागतं, तुमचं कसलंही नुकसान होत नाही. रेजिग्नेशनची फीज त्या ठिकाणी थोडीशी असते, ती काय एक दीड हजार रुपये वगैरे, ती भरून आपण आपले सर्व डॉक्युमेंट्स आणि फीजचा डी डी आपला परत मिळू शकतो. परंतु ज्यांना सेकंड राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी रेजिग्नेशन देण्याची आवश्यकता नाही. पंचवीस तारीख हा लास्ट का ठेवली तर उद्या सव्वीस सप सप्टेंबरला आपल्याला सीट मॅट्रिक्स येणार आहे आणि सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या संध्याकाळी साडे साडे अकरा अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला M B B S B D एसची चॉईस फिलिंग द्यायची आहे. हा झाला ग्रुप एमधल्या रेजिग्नेशनच्या संदर्भातल्या सर्व शंकांचं निरसन. नंतर दुसरा जो ग्रुप आहे त्याला B M S, B M S आणि बी एच एम एस, त्यांनीसुद्धा ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरच्या पहिल्या राऊंडमध्ये B M S, B M S आणि बी एच एम एसमध्ये कुठेतरी ADMISSION घेतलेला असेल किंवा आपल्याला दु हे कॉलेज घ्यायचंच नाही, आपल्याला रिझाईन करायचं आणि आपल्याला रिपीटला जायचं असेल, किंबहुना एम बी बी एससाठी मॅनेजमेंट कोट्यातून जायचं असेल किंवा इतर राज्यामध्ये जायचं असेल, काहीही शक्यता असू शकतात. बी एच एम एस कारण आता ADMISSION घेतलेलं आहे पण ते सोडायचं आहे आणि मला बी एम एसला दुसऱ्या राज्यामध्ये जायचं आहे, मॅनेजमेंट कोट्यामधून आपल्याला बी एम एस महाराष्ट्रामध्ये जायचं आहे किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून किंवा डीममधून आपल्याला इतर राज्यामध्ये जायचं असेल, अशा प्रकारची कोणतीही सिच्युएशनमध्ये B M S, B M S आणि बी एच एम एस ह्या दो बी ग्रुपमधील घेतलेलं ADMISSION पहिल्या राऊंडमध्ये सोडायची डेट जी आहे ती सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. म्हणजे आपल्याला सीट मॅट्रिक्स येणार आहे ते एकोणतीस सप्टेंबरला येणार आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला हे सीट सोडायचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे सत्तावीस सप्टेंबरच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत तुम्हाला ग्रुप बी मधील ADMISSION कॅन्सल करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एकोणतीसला सीट मॅट्रिक्स आल्यानंतर तीस, एकतीस आणि तीस एक दोन या तीन दिवसामध्ये दोन ऑक्टोबरपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग द्यायची आहे ग्रुप बीच्या संदर्भामध्ये. हे बघा सगळे आता तिन्ही ग्रुपचे जे काही <clears throat> choice filling आहे किंवा राऊंड आहे तो एकाच वेळेस चालू आहे, म्हणजे सेकंड राऊंड. अगदी एम बी बी एस बी डी एसचा चॉईस फिलिंग ही आपल्याला दोन्हीमध्ये आपल्याला भाग घेता येणार आहे. चॉईस फिलिंग आपल्याला सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसपर्यंत तीन दिवसात करता येते आणि तीसला रिझल्ट लागणार आहे. त्याचबरोबर रिझल्ट बरोबरच आपल्याला इकडे तीस तारखेला मात्र तीस एक दोन दोन ऑक्टोबरपर्यंत या तीन दिवसामध्ये B M S, B M S, B H M एसची चॉईस फिलिंग करता येते, म्हणजे दोन्हीकडे आपल्याला चॉईस फिलिंग करता येऊ शकते. रेजिग्नेशन द्यायचं असेल तर सत्तावीस तारखेच्या आत रेजिग्नेशन किंवा राजीनामा पत्र द्यायचं आहे, सीट सोडायचं असेल तर. तिसरा ग्रुप बघा बी पी टी एच किंवा ज्याला आपण अलाइड कोर्सेस म्हणतो, सी ग्रुपमधला मध्ये जर जर रिझाईन करायचं असेल, म्हणजे आपण फिजिओथेरपीला घेतलेलं असेल आणि ते सोडायचं असेल तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला रेजिग्नेशन द्यायचं आहे.
बघा, आपण पाहिलं का नाही, choice filling M B B S B D एसची सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसपर्यंत झाली. तीस एक दोनपर्यंत आपल्याला B M S, B M S, B H M एसची सुद्धा चॉईस फिलिंग झाली आणि आपल्याला तीन तारखेला रिझिन पण रिझाईन पण देता येते तीन तारखेपर्यंत ग्रुप सीचं. आणि चॉईस फिलिंग मात्र इकडे आपल्याला पाच तारखेपासून सुरू होणार आहे. म्हणजे सीट मॅट्रिक्स येणार आहे आपल्याकडे पाचच तारखेला, पाच ऑक्टोबरला सीट मॅट्रिक्स ग्रुप सीचं येणार आहे अलाइड कोर्सेसचं. आणि त्याच दिवशीपासून पाच, सहा, सात या ऑक्टोबरपर्यंत आपल्याला तिन्ही दिवसामध्ये चॉईस फिलिंग करता येणार आहे. म्हणजे एकंदरीत सर्व सोयीचं बनवलेलं आहे. सेकंड राऊंड मात्र फास्ट होणार आहे. पहिल्या राऊंडमध्ये खूप सारे ऑप्शन्स म्हणजे वेळ खूप गेलेला आहे, त्यामुळं थ सेकंड राऊंड मात्र आपला हा सगळा राऊंड आपल्याला दहा तारखेपर्यंत कंप्लीट होत आहे. आज आपल्याला पंचवीस तारीख आहे, पंचवीसपासून दहा तारखेपर्यंत तिन्ही ग्रुपचे तिन्ही राऊंड आपल्याला संपणार आहेत. त्यामुळे रेजिग्नेशनच्या संदर्भामध्ये सर्व कश शंका कुशंकांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा केली. <clears throat> कदाचित हा राजीनामा किंवा राजीनामापत्र ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचंच आहे अशांनी राजीनामापत्राकडे दुर्लक्ष करून टाका. बऱ्याच वेळा without forfeiture of fees prescribed admitted college असं जे पहिल्या सांगितलेलं आहे त्याचा अर्थ असा की राजीनामा देण्यापूर्वी तुम्हाला एक हजार रुपये भरलेली जी फीज आहे किंवा ही फीज न बुडता म्हणजे नो फॉर फोरफिट होता तुम्हाला राजीनामा देऊ शकता. हा पहिल्यांदाच चान्स आहे बघा. सेकंड राऊंडच्या अगोदरसुद्धा म्हणजे थर्ड राऊंडच्या अगोदरसुद्धा आपल्याला राज राजीनामा देण्यासाठी एक डेट येणार आहे, परंतु त्यावेळेस मात्र तुमचं डिपॉझिट म्हणजे एक हजार रुपये तुमचे बुडणार आहे आणि पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला परत थर्ड राऊंडमध्ये भाग घेण्यासाठी किंवा मॉपअप राऊंडमध्ये आपल्याला भाग घेण्यासाठी आपल्याला परत दुसरं डिपॉझिट भरून ॲडमिशनसाठी नवीन रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. एकंदरीत राजीनामा पत्राच्या संदर्भामध्ये सेकंड राऊंडच्या ग्रुप ए, बी आणि सीच्या चॉईस फिलिंग, रेजिग्नेशनच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर सीट मॅट्रिक्सच्या आणि सर्व विद्यार्थ्यांना कुणाला राजीनामा द्यावा न द्यावा या संदर्भातल्या सर्व कुशंकांचं शंकांचं निरसन करण्याचा हा व्हिडिओचा जो मध्ये प्रयत्न केलेला आहे तो आपल्याला आवडला तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.